श्रावण मासानिमित्त आज मोहन वानखंडे सर यांच्या विशेष प्रयत्नातून बेडग येथून श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेकरिता बेडग येथून 300हून अधिक महिला दर्शनासाठी रवाना झाल्यात. या उपक्रमामुळे वानखंडे सरांचं कौतुक होतं.
गावातून आज शिखर शिंगणापूरला गाड्या जात आहेत. सगळ्या महिलांच्या वतीने कनी मी वनखंडे सरांचं आणि संभाजीराजेंचं कनी आभार व्यक्त करतो महिलांच्या वतीने.
हे आम्ही
गोंदवले महाराज यातर्फे ट्रीप निघत आहे आणि मी वनखंडे सरांचे आणि संभाजीराजांचे आभारी आहे.
त्या सर्व माता भगिनी ज्या आज आपल्या मिरज विधानसभा क्षेत्राचे हे कर्तव्यदक्ष धाडसी नेतृत्व माननीय श्री मोहन वनखंडे सर यांच्या सौजन्याने आज आमच्या माता भगिनींसाठी श्री क्षेत्र गोंदवलेकर महाराज व श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर अशी जी एक दर्शनासाठी तुमच्यासाठी एक तुमच्या लाडक्या भावानं आपल्या माता भगिनींसाठी एक संधी उपलब्ध करून दिली आहे. यासाठी उपस्थित जमलेल्या सर्वांचं मोहनराव वनखंडे सर युवा मंच यांच्या वतीनं मी पहिला सर स्वागत करतो. आदरणीय मोहनराव वनखंडे सर गेले 15 वर्ष झाले मिरज विधानसभा क्षेत्रात काम करतात. आपल्या सर्व माता भगिनींसाठी त्यांच्या आईची एक इच्छा होती की वर्षातून एकदा का असणार आपल्या मिरज विधानसभा क्षेत्रातील माता भगिनींना गोंदवलेकर महाराजांचं दर्शन असू दे, शिखर शिंगणापूर त्यांचं कुलस्वामी आहे तिचं दर्शन असू दे, असं त्यांची एक इच्छा होती. त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आदरणीय सरांनी आपल्या घरातील फक्त माता भगिनींचं दर्शन घेऊन आलं म्हणजे सगळं झालं नाही असं समजून इतर बेडगेतील सर्व समाजातील माता भगिनींसाठी दर्शनाची एक संधी उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल मी बेडगावच्या वतीने आदरणीय सरांचं आभार व्यक्त करतो आणि हे आमच्या गावातील माता भगिनीसाठी जी संधी उपलब्ध त्याबद्दल गावच्या वतीने आभार व्यक्त करून आदरणीय सरांना बोलण्याची मी त्यांना विनंती करतो.